Good morning. आता आपण इथं नाश्ता करायला थांबलो होतो. इकडं दत्ता भाऊ आहे. तुम्ही म्हणता ना दत्ता भाऊ व्हिडिओ मध्ये राहत नाही, काही नाही, तर आता बघा, आम्ही दोघं संगच नाश्ता करायला बसलेलो आहे आता. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावना बहिणी, काल एका भाऊची कमेंट आली होती का भाऊ, तुम्ही हा उद्देश कधीपासून चालू केला? तर मी मागील दीड वर्षामध्ये ऑल महाराष्ट्र फिरलेलो आहे. माझा बारा हजार किलोमीटर झालेला आहे. तर मला पहिल्यापासून एक रायडिंगचा शौक आहे, त्यामुळे मी राईड करत असतो. सायकल यात्रा करतोय. आता तीस दिवस झाले. बारा ज्योतिर्लिंग, चार धाम, नेपाळ, पशुपतीनाथ, पंचवीस हजार किलोमीटर मी आठ ते नऊ महिन्यामध्ये पार करून दाखवन. आणि एवढंच की सगळेजण म्हणता, भाऊ, आम्हाला तुमच्यासोबत राईड करायची, राईड करायची. पण राईड करणं हे काय सोपी गोष्ट नाहीये. कोणत्या गावात कोणता माणूस कसा भेटन सांगता येत नाही. त्यामुळे मी ह्या गोष्टी सहन करत असतो. आणि दुसरी गोष्ट अशी की माझं जुनं गाव भागाठाण, त्या गावचं बी नाव मी खूप रोशन करणार आहे. कारण की कालच माझ्या जवळच्या व्यक्तीची कमेंट अशी आलेली आहे की ती माझ्या डायरेक्ट काळजात बसलेली आहे. त्या कमेंटवर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि आपल्या असं समजू नका की कोपरगावचं नाव पण पुढे नेणार नाही. तो कोपरगावचं नाव सुद्धा मी पुढे नेणार आहे. आणि तुमच्या मराठी माणसाला जेवढा सपोर्ट करता येईल तेवढा सपोर्ट करा आणि
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच.